फ्रेंड्स, कधी कधी काय होतं की आपण रिलेशनशिपमध्ये असताना सर्व तर काही चांगलंच करत असतो, म्हणजेच आपल्या पार्टनरला आवडेल अशा गोष्टी करत असतो, आपल्या पार्टनरची आपण केअर करत असतो, तरी पण आपल्या रिलेशनशिपमध्ये कधी कधी अशा अडचणी येतात की मग आपले रिलेशनशिप ब्रेक होण्याच्या मार्गावर येऊन जाते, कारण काही गोष्टी आपण अति करत असतो. हां, आता आपल्याला आपल्या पार्टनरसाठी काळजी, प्रेम या भावना असतातच, पण कधी कधी आपण याच अति करत असतो आणि मग याच अति गोष्टी केल्यामुळे त्याची व्हॅल्यू कमी होऊन जाते. मग रिलेशनशिपमध्ये आपण काही चुका करत असतो, त्या चुका रिलेशनशिपमध्ये असताना केल्या नसल्या पाहिजेत. आणि या कोणत्या चुका आहेत तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, तुमच्या पार्टनरकडून अपेक्षा करू नका. कधी कधी काय होतं, आपण आपल्या पार्टनरकडून गरजेपेक्षा जास्त अपेक्षा करतो आणि कधी कधी आपला पार्टनर काही सिच्युएशन्समुळे त्या कंप्लीट करू शकत नाही आणि मग आपली चिडचिड चालू होते, पार्टनरवर आपण रागवतो, आपली भांडणे होतात. या सर्व गोष्टी आपल्या रिलेशनशिपसाठी घातक आहेत, कारण आपण जर अपेक्षा केली आणि आपला अपेक्षाभंग झाला तर मग आपले मन देखील नाराज होते आणि विनाकारण आपण आपल्या पार्टनरला दोष देत राहतो. पण आपल्या पार्टनरला काही अडचणी आल्या असतील त्यामुळे तो आपली अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, हे देखील आपण समजावून घेतले पाहिजे. आणि आपण लाईफमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सब्र का फल मीठा होता है, म्हणजेच आपण थोडा वेळ थांबलो ना तर त्याचं फळ आपल्याला चांगलंच मिळत असतं. त्यामुळे कोणती पण अपेक्षा असू दे, तुमच्या पार्टनरने ताबडतोब पूर्ण केली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणे देखील चुकीचे आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला त्याचं त्याचं स्वतंत्र असं जीवन असतं आणि या जीवनामध्ये पुढे जाताना आपल्याला प्रत्येकालाच अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून अशा अडचणी तुमच्या पार्टनरला देखील येत असतात, हे तुम्ही समजावून घेतले पाहिजे. कधी कधी तुम्हाला असे वाटते की मी काही जास्त अपेक्षा करत नाही, ही तर माझी छोटीच अपेक्षा आहे, पण तरी देखील माझा पार्टनर पूर्ण करू शकत नाही. पण असं वाटून तुम्ही दुःखी होऊ नका, तुमच्या पार्टनरवर चिडचिड करू नका, कारण तुमची छोटी अपेक्षा कदाचित तुमच्या पार्टनरसाठी मोठी असू शकते. त्यामुळे कधीच पार्टनरकडून कोणती अपेक्षा करू नका, अपेक्षा विरहित राहा, म्हणजेच तुमचे रिलेशनशिप आणखी स्ट्रॉंग होईल. नंबर 2, तुमच्या पार्टनरसोबत कधीच खोटे बोलू नका, कारण रिलेशनशिप म्हणजे फक्त प्रेमच नसते, तर यामध्ये प्रेमासोबत विश्वास, प्रामाणिकपणा या देखील गोष्टी येत असतात. हां, कधी कधी आपल्या पार्टनरला काय वाटेल किंवा मग आपण एखादी गोष्ट त्याला सांगितल्यावर त्यावर त्याची काय रिॲक्शन असेल, तो जास्त चिडेल का, अशी भीती तुम्हाला वाटत असते. म्हणून तुम्ही काही गोष्टी त्याच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत असता.
पण ज्यावेळी तुम्ही लपवलेल्या गोष्टी तुमच्या पार्टनरला इतरांकडून समजतात त्यावेळी मात्र रिलेशनशिपमध्ये गैरसमज हा नक्कीच होतो आणि मग तुम्ही त्या गोष्टी का लपवून ठेवल्या याचं कितीही एक्सप्लेनेशन तुम्ही तुमच्या पार्टनरला दिलं ना तरी त्यावेळी तुमच्या पार्टनरला तुम्ही खोटेच बोलत आहात असे वाटत असते, कारण त्यावेळी तुमचा पार्टनर हा खूप रागात असतो आणि मग कधी कधी रिलेशनशिप ब्रेक होण्याच्या मार्गावर देखील येऊ शकते. म्हणून तुमच्या आयुष्यातील कोणतीही वाईट गोष्ट असली ना तरी तुमच्या पार्टनरला ती प्रामाणिकपणे सांगा आणि जर तुमचा पार्टनर प्रत्येक वेळी वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट होत असेल ना तर तुम्ही त्याच्या या पद्धतीला घाबरता असे तुम्ही स्पष्टपणे त्याला सांगा, म्हणजे नक्कीच तुमचा पार्टनर त्याच्यामध्ये चांगला बदल करेल. पण कधीच तुमच्या पार्टनरपासून कोणत्याच गोष्टी लपवू नका, कारण रिलेशनशिपमध्ये प्रामाणिकपणा देखील तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुमच्या पार्टनरसोबत खोटे देखील बोलू नका. नंबर 3, तुमच्या पार्टनरला सतत सल्ले देऊ नका. हे बघा, आपण ज्यावेळी रिलेशनशिपमध्ये नवीन असतो त्यावेळी तर सर्व गोष्टी ठीक असतात, म्हणजे त्यावेळी आपण आपल्या पार्टनरला एखादा सल्ला देतो पण त्यावर ओव्हर रिॲक्ट होत नसतो. पण जसजसं आपलं नातं जुनं होतं ना तसतसं आपण आपल्या पार्टनरची गरजेपेक्षा जास्त काळजी घेतो. मग आपल्याला असं वाटू लागतं की त्याच्या आयुष्यात आपल्या इतकी काळजी कोणीच घेऊ शकत नाही, आपल्या इतकं प्रेम त्याच्यावर कोणीच करू शकत नाही. मग आपण प्रत्येक गोष्टीमध्ये हे असं करू नको, ते तसं करू नको असे सल्ले द्यायला चालू करतो. मग त्यावेळी तुमच्या पार्टनरला देखील इरिटेट होत असतं, पण तुमचा पार्टनर तुमच्या इमोशन्सचा विचार करून शांत राहत असतो. पण कधी कधी ही गोष्ट जेव्हा अति होत असते त्यावेळी मग तुमच्या पार्टनरच्या रागाचा उद्रेक होऊ शकतो आणि मग त्यावेळी तुम्हाला असं वाटतं की सगळं संपलं. पण तुम्हीही विचार करा की एखाद्या व्यक्तीला सतत हे करू नको, ते करू नको असं म्हणलं की तो इरिटेट होणारच ना. तसंच तुमच्या पार्टनरचं देखील होत असतं. तुम्ही रिलेशनशिपमध्ये येण्याआधी तुमच्या पार्टनरचं देखील एक स्वतंत्र असं जीवन होतं आणि आताही त्याचं स्वतंत्र असं जीवन आहे. या गोष्टी तुम्ही कधीही विसरू नका आणि तुमच्या पार्टनरला सतत सल्ले देऊ नका. हा बदल तुमच्यामध्ये करून बघा, मग तुमचं रिलेशनशिप पहिल्यापेक्षा अधिक चांगलं होईल. नंबर 4, तुमच्या पार्टनरची तुलना इतरांसोबत करू नका. तुलना करणे खरंच चांगली गोष्ट नसते, कारण ज्यावेळी आपण आपल्या पार्टनरची तुलना इतरांसोबत करतो त्यावेळी समोरची व्यक्तीच आपल्याला चांगली वाटू लागते, पण रियालिटी वेगळी असू शकते ही गोष्ट आपल्या लक्षातच येत नसते. आणि मग आपण आपल्या पार्टनरला असे म्हणतो की बघ, ती कशी काम करते आणि किंवा तो बघ कसा काम करतो. आपल्या पार्टनरचे काम कितीही चांगले असले तरी दुसऱ्यांच्या तुलनेत आपल्याला ते कमीच वाटू लागते आणि मग आपण आपल्या पार्टनरला कमी समजू लागतो. जेव्हा रिलेशनशिप नवीन असते त्यावेळी आपण आपल्या पार्टनरचे खूप कौतुक करत असतो, पण ज्यावेळी आपण आपल्या पार्टनरची तुलना इतरांसोबत करत असतो त्यावेळी मात्र आपला पार्टनर आपल्याला पूर्णपणे चुकीचा वाटू लागतो आणि मग आपल्या पार्टनरमधला इंटरेस्टसुद्धा कमी होतो, आपले प्रेमसुद्धा आपल्या पार्टनरप्रती कमी व्हायला चालू होते. म्हणून तुमचा जो पार्टनर आहे त्याला आहे तसं ॲक्सेप्ट करा आणि त्याची तुलना इतरांसोबत करू नका. नंबर 5, पार्टनरवर पूर्णपणे डिपेंड राहणे. कधी कधी रिलेशनशिपमध्ये आल्यावर आपण आपल्या पार्टनरवर पूर्णपणे डिपेंड राहत असतो. हीच मोठी चूक आपल्याकडून होत असते. म्हणजेच आपण सतत डिपेंडंट राहिल्यामुळे आपण इंडिपेंडंट राहण्याचंच विसरून जातो आणि मग कोणतीही गोष्ट छोटी का असेना, मग ही बरोबर आहे का असं आपण आपल्या पार्टनरला विचारू लागतो आणि तसंच आपण आपली काळजी घ्यायचं विसरून जातो. म्हणजेच आपली काळजी आपला पार्टनरच घेईल असं आपल्याला वाटत असतं, आपला पार्टनरच आपलं सर्व काही आहे असं आपण समजून जातो. पण कधी कधी असं पूर्ण डिपेंड राहिल्यावर आपल्या पार्टनरला देखील इरिटेट व्हायला चालू होतं आणि मग प्रत्येकच गोष्टीमध्ये हे करू का ते करू का असं विचारल्यावर तुमच्या पार्टनरला असं वाटू लागतं की हिला काय नॉलेज आहे की नाही, प्रत्येक साध्या साध्या गोष्टींमध्ये काय विचारायचं असतं, यामुळे माझा खूपच वेळ वाया जात आहे असं तुमच्या पार्टनरला वाटू लागतं आणि मग तुमचं बॅड इम्प्रेशन तुमच्या पार्टनरवर पडत असतं. त्यामुळे तुम्ही जरी रिलेशनशिपमध्ये असला तरी तुमचं एक वैयक्तिक जीवन आहे हे विसरू नका आणि प्रत्येक वेळी तुमच्या पार्टनरवर पूर्णपणे डिपेंड राहू नका. नंबर 6, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तुमचा एक्स येत असेल तर त्याची कल्पना तुमच्या पार्टनरला द्या. म्हणजेच कधी कधी तुमचं असं होतं ना की आपला एक्स आपल्याला मेसेज करत असतो किंवा मग कॉल करत असतो आणि मग आपणही आपला राग विसरून त्याला कॉन्टॅक्ट करायला जातो. हां, त्याच्याविषयी प्रेमाची भावना आपल्या मनात नक्कीच नसते, ॲज अ फ्रेंड म्हणून आपण बोलत असतो असं आपल्याला वाटत असतं, पण यामुळे तुमच्या सध्याच्या पार्टनरचा गैरसमज होऊ शकतो. म्हणजेच तुम्ही त्या एक्ससोबत पुन्हा रिलेशनशिपमध्ये आलेला आहात असं तुमच्या पार्टनरला वाटू लागतं. म्हणून जर का तुमच्या एक्सचा मेसेज जरी आला किंवा कॉल जरी आला तरी त्याला लगेच रिप्लाय करू नका. त्याआधी तुमच्या पार्टनरची परमिशन घ्या ज्यावेळी तुम्ही तुमच्या पार्टनरची परमिशन घ्यायला चालू करता त्यावेळी तुमच्या पार्टनरला तुम्ही त्याच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहात या गोष्टींची जाणीव करून देत असता. आणि जर का तुमच्या पार्टनरला तुमच्या एक्स सोबत कॉन्टॅक्ट ठेवलेले आवडत नसेल तर मग त्याच्या मॅसेज किंवा कॉलला तुम्ही रिप्लाय देऊ नका, कारण आपल्या मनात जरी चांगली भावना असली तरी गैरसमजामुळे तुमच्या सध्याच्या पार्टनरला हर्ट होऊ शकते आणि मग तुमच्या रिलेशनशिपमध्ये ब्रेकअप देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या पार्टनरची परमिशन ही तुमच्यासाठी प्रायोरिटी असली पाहिजे. नंबर 7, पार्टनरला वेळ न देणे. रिलेशनशिप ज्यावेळी नवीन असते त्यावेळी आपण आपल्या पार्टनरला खूप वेळ देत असतो आणि त्यामुळे आपले रिलेशनशिप चांगले बिल्टअप होत असते. आणि जसजसं आपलं रिलेशनशिप जुनं होतं तसतसं मग काय ही पर्सन आपल्याला समजावून घेते, हिला काय वेळ नाही दिला तरी चालेल असं समजून आपण वेळ द्यायचं टाळतो आणि मग तुम्ही वेळ न दिल्यामुळे तुमच्या पार्टनरला हर्ट देखील होऊ शकते आणि मग तुमच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमच्या लाईफमध्ये करिअर, प्रोफेशन या देखील गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही तुमच्या पार्टनरला थोडा तरी वेळ नक्कीच दिला पाहिजे. त्यामुळे तुमचे रिलेशनशिप आणखी स्ट्रॉंग होईल. Thank you so much. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन
विषयांसोबत आपण भेटतच राहू.